नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर चला आज पाहूया पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. तर मित्रांनो, या व्हिडिओमधले प्रश्न तुम्हाला वारंवार प्रत्येक पेपरामध्ये आलेले असतील, कारण की तुम्ही हे प्रश्न पाठ करून ठेवायचे आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. येथे पोलीस भरती 2026साठी 100 महत्त्वाचे GK MCQ दिलेले आहेत. इतिहास, भूगोल, विज्ञान, नागरिकशास्त्र, चालू घडामोडी, महाराष्ट्र विशेषण आणि सर्व विषयावर आधारित आहेत. यासाठी तुम्ही हे प्रश्न पाठ करून घ्यायचे आहेत. तर सर्वात पहिलं आपण पोलीस भरतीचे लागणारे 100 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इतिहासाचे 20 प्रश्न आहेत, तर कोणते आहेत ते पाहूत आपण. प्रश्न पहिला, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला आहे? प्रश्न पहिला, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झालेला आहे? तर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, शिवनेरी. प्रश्न दुसरा, शिवाजी महाराजांचे गुरु कोण आहेत? प्रश्न, शिवाजी महाराजांचे गुरु कोण आहेत? तर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, समर्थ रामदास. प्रश्न, पेशव्यांची राजधानी कोणती? प्रश्न, पेशव्यांची राजधानी कोणती आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न, भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र. प्रश्न दुसरा, भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र. त्याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, बंगाल गॅझेट. प्रश्न तिसरा, जय जवान जय किसान ही घोषवाक्य कोणी दिले आहेत? प्रश्न तिसरा, जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले आहेत? उत्तर आहे शास्त्री. प्रश्न चौथा, 1857चा उठाव कुठून सुरू झाला? प्रश्न चौथा, 1857चा उठाव कुठून सुरू झालेला आहे? तर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, मेरठ. प्रश्न पाचवा, महात्मा गांधीजींचा जन्म कधी झाला? प्रश्न पाचवा, महात्मा गांधीजींचा जन्म कधी झाला? उत्तर आहे 1869.
प्रश्न सहावा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? प्रश्न सहावा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? उत्तर आहे ए.ओ. ह्यूम. प्रश्न सातवा, शिवाजी महाराजांची राज्याभिषेकाची वर्ष. प्रश्न सातवा, शिवाजी महाराजांची राज्याभिषेकाचे वर्ष कोणते आहेत? उत्तर आहे 1674. प्रश्न आठवा, लाल किल्ला कोणी बांधला? प्रश्न आठवा, लाल किल्ला कोणी बांधला? उत्तर आहे शहाजहान. प्रश्न नववा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? प्रश्न नववा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? उत्तर आहे वॉरेन हेस्टिंग्ज. प्रश्न दहावा, प्लॅसीची लढाई कधी लढली गेली? प्रश्न दहावा, प्लॅसीची लढाई कधी लढली गेली? उत्तर आहे 1757. प्रश्न 11, मराठा साम्राज्याची स्थापना कोणी केली? प्रश्न 11, मराठा साम्राज्याचे संस्थापक कोण होते? उत्तर आहे शिवाजी. प्रश्न 12, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे कोणी सांगितले? प्रश्न 12, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे कोणी सांगितले? उत्तर आहे तिलक. प्रश्न 13, शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कुठे झाले? प्रश्न 13, शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कुठे झाले? उत्तर आहे रायगड. प्रश्न 14, दांडी यात्रा कोणत्या वर्षी झाली? प्रश्न 14, दांडी यात्रा कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे 1930. प्रश्न 15, भारत माता की जय हे घोषवाक्य कोणी दिले? भारत माता की जय हे घोषवाक्य कोणी दिले? उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. प्रश्न 16, अकोला करार कोणत्या वर्षी झाला? प्रश्न 16, अकोला करार कोणत्या वर्षी झाला? उत्तर आहे 1960. प्रश्न 17, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाला? प्रश्न 17, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाला? उत्तर आहे 1919.
प्रश्न 18, भारत सोडा आंदोलन कोणत्या वर्षी झाले? प्रश्न 18, भारत सोडा आंदोलन कोणत्या वर्षी झाले? उत्तर आहे 1942. भूगोलचे 20 प्रश्न आहेत, तर कोणते आहेत ते आपण पाहू. 21वा प्रश्न आहे, भारताची सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर आहे गंगा. प्रश्न 22, भारताचे सर्वात मोठे राज्य किंवा क्षेत्रफळ कोणते आहेत? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 23, भारताची राजधानी कोणती? प्रश्न 23, भारताची राजधानी कोणती? उत्तर आहे दिल्ली. प्रश्न 24, सह्याद्री पर्वत कोणत्या राज्यात आहे? प्रश्न 24, सह्याद्री पर्वत कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 25, भारताची सर्वात उंच शिखर कोणते? प्रश्न 25, भारताची सर्वात उंच शिखरे कोणती? उत्तर आहे कांचनजुंगा. प्रश्न 26, महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी. प्रश्न 26, महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी. उत्तर आहे गोदावरी. प्रश्न 27, पृथ्वीचे आकार. प्रश्न 27, पृथ्वीचे आकार कसे आहेत? उत्तर आहे अंडाकृती. प्रश्न 28, भारताचे राष्ट्रीय प्राणी कोणते आहेत? प्रश्न 28, भारताचे राष्ट्रीय प्राणी कोण आहे? उत्तर आहे वाघ. प्रश्न 29, चेरापुंजी कुठे आहे? प्रश्न 29, चेरापुंजी कुठे आहे? उत्तर आहे मेघालय. प्रश्न 30, महाराष्ट्राची राजधानी. प्रश्न 30, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. प्रश्न 31, भारताची सर्वात मोठी तलाव. भारताची सर्वात मोठी तलाव. उत्तर आहे चिल्का. प्रश्न 32, सूर्यापासून तिसरा ग्रह कोणता आहे? प्रश्न 32, सूर्यापासून तिसरा ग्रह कोणता आहे? उत्तर आहे पृथ्वी.
प्रश्न 33, मान्सून कोणत्या दिशेने येतो? मान्सून कोणत्या दिशेने येतो? उत्तर आहे नैऋत्य. प्रश्न 34, भारतातील सर्वात थंड ठिकाण. भारतातील सर्वात थंड ठिकाण. उत्तर आहे द्रास. प्रश्न 35, पृथ्वीवर सर्वाधिक पाणी काय आहे? प्रश्न 35, पृथ्वीवर सर्वाधिक पाणी काय आहे? उत्तर आहे समुद्र, महासागर. प्रश्न 36, सातारा जिल्हा कोणत्या नदीकाठी आहे? प्रश्न 36, सातारा जिल्हा कोणत्या नदीकाठी आहे? उत्तर आहे कृष्णा. प्रश्न 37, भारतातील सर्वात मोठी पर्वतश्रेणी कोणती? प्रश्न 37, भारतातील सर्वात मोठी पर्वतश्रेणी कोणती आहे? उत्तर आहे हिमालय. प्रश्न 38, मुंबईचा समुद्र कोणता? मुंबईचा समुद्र कोणता? उत्तर आहे अरेबियन सी. प्रश्न 39, जगातील सर्वात मोठा महासागर. प्रश्न 39, जगातील सर्वात मोठा महासागर. उत्तर आहे पॅसिफिक. प्रश्न 40, पृथ्वीवर सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या खंडात? प्रश्न 40, पृथ्वीवर सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या खंडात आहे? उत्तर आहे आशिया. विज्ञानचे 20 प्रश्न आहेत, पाहूत कोणते आहेत ते. पहिला प्रश्न आहे, मनुष्याच्या शरीरात किती हाडे आहेत? मनुष्याच्या शरीरात किती हाडे आहेत? त्याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 206. प्रश्न 42, रक्तशुद्धीकरण करणारे अवयव. रक्तशुद्धीकरण करणारे अवयव कोणते आहेत? त्याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो मूत्रपिंड किंवा किडनी. प्रश्न 43, प्रकाशाचा वेग. प्रकाशाचा वेग किती आहे विद्यार्थी मित्रांनो? 3 लाख किमी सेकंद. प्रश्न 44, पेशीचे नियंत्रण केंद्र. पेशीचा नियंत्रण केंद्र कोण आहे? केंद्रक. प्रश्न 45, पाण्याचे सूत्र. पाण्याचे सूत्र काय आहे विद्यार्थी मित्रांनो? तर उत्तर आहे H2O. प्रश्न 46, पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे कोणी सांगितले? प्रश्न 46 इम्पॉर्टंट आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे कोणी सांगितले? उत्तर आहे कोपर्निकस. प्रश्न 47, सर्वात हलका वायू कोणता? सर्वात हलका वायू कोणता आहे? उत्तर आहे हायड्रोजन.
प्रश्न 48, मानवी शरीरात सर्वात मोठा अवयव कोणता आहे? मानवी शरीरात सर्वात मोठा अवयव कोणता आहे? त्वचा. प्रश्न 49, रक्ताचा रंग लाल का असतो? रक्ताचा रंग लाल का असतो? उत्तर आहे हिमोग्लोबिनमुळे. प्रश्न 50, हृदयाचे ठोके मोजण्याचे साधन कोणते आहे? हृदयाचे ठोके मोजण्याचे साधन कोणते आहे? उत्तर आहे स्टेथोस्कोप. प्रश्न 51, पचन कुठे सुरू होते? पचन कुठे सुरू होते? उत्तर आहे तोंड. प्रश्न 52, ऑक्सिजन शोधणारे शास्त्रज्ञ. ऑक्सिजन शोधणारे शास्त्रज्ञ कोण आहेत? प्रिस्टली. प्रश्न 53, सूर्य कोणत्या वायूपासून बनलेला आहे? सूर्य कोणत्या वायूपासून बनलेला आहे? उत्तर आहे हायड्रोजन प्लस हिलियम. प्रश्न 54, मनुष्याच्या हृदयाला किती कप्पे आहेत? मनुष्याच्या हृदयाला किती कप्पे आहेत? उत्तर आहे 4. प्रश्न 55, हिरव्या वनस्पती अन्न कसे तयार करतात? हिरव्या वनस्पती अन्न कसे तयार करतात? उत्तर आहे प्रकाश संश्लेषण. प्रश्न 56, पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह. पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह. उत्तर आहे चंद्र. प्रश्न 57, शरीरातील ऊर्जा मिळते कुठून? शरीरातील ऊर्जा मिळते कुठून? उत्तर आहे कार्बोहायड्रेट. प्रश्न 58, पाणी घन अवस्थेत. पाणी घन अवस्थेत. उत्तर आहे बर्फ. प्रश्न 59, पेनिसिलिनचा शोध लावणारा. उत्तर आहे अलेक्झांडर फ्लेमिंग. प्रश्न 60, DNAचा शोध कोणी लावला? DNAचा शोध कोणी लावला? Watson Crick. संविधान किंवा राजकारणाचे 20 प्रश्न पाहणार आहोत आपण.
प्रश्न 61, भारताचे संविधान कधी लागू झाले? भारताचे संविधान कधी लागू झाले? उत्तर आहे 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान लागू झाले. प्रश्न 62, संविधानाचे शिल्पकार कोण आहेत? संविधानाचे शिल्पकार कोण आहेत? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 63, राष्ट्रपतीची निवड कोण करते? राष्ट्रपतीची निवड कोण करते? उत्तर आहे निवडणूक मंडळ. प्रश्न 64, लोकसभेची कमाल संख्या डॅश डॅश आहे, किती आहे किंवा, तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 552. प्रश्न 65, राज्यसभेत सदस्य कालावधी, राज्यसभेचे सदस्य कालावधी, त्याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 6 वर्ष. प्रश्न 66, भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? वंदे मातरम. प्रश्न 67, भारताचे राष्ट्रीय गीत, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? उत्तर आहे जनगण मन. प्रश्न 68, अर्थसंकल्प कोण सादर करतो? अर्थसंकल्प कोण सादर करतो? उत्तर आहे अर्थमंत्री. प्रश्न 69, राज्याची राजधानी ठरविण्याचा अधिकार कोण करतो? राज्याची राजधानी ठरविण्याचा अधिकार कोण करतो? उत्तर आहे संसद. प्रश्न 70, भारताचा सर्वोच्च न्यायालय मुख्यालय, भारताचा सर्वोच्च न्यायालय मुख्यालय कोणतं आहे? कुठे आहे ते? दिल्लीमध्ये आहे. प्रश्न 71, संविधानात एकूण किती अनुसूची, संविधानात एकूण किती अनुसूची आहेत? 12. प्रश्न 72, भारतातील पहिला राष्ट्रपती कोण? भारतातील पहिला राष्ट्रपती कोण आहे? उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न 73, लोकसभा स्पीकर निवडणूक कोण करतो? लोकसभा स्पीकर निवडणूक कोण करतो? उत्तर आहे लोकसभा सदस्य. प्रश्न 74, राज्यपालाची नियुक्ती कोण करतो? प्रश्न 74, राज्यपालाची नियुक्ती कोण करतो? उत्तर आहे राष्ट्रपती.
प्रश्न 75, विधानसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? विधानसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? 5 वर्षाचा असतो. प्रश्न 76, राज्यात कायदा सुव्यवस्था कोण सांभाळतो? राज्यात कायदा सुव्यवस्था कोण सांभाळतो? उत्तर आहे मुख्यमंत्री आणि गृह विभाग. प्रश्न 77, राज्यातील सर्वोच्च न्यायालय. राज्यातील सर्वोच्च न्यायालय कोणते आहेत? उच्च न्यायालय. प्रश्न 78, पंतप्रधान कोण निवडतो? पंतप्रधान कोण निवडतो? उत्तर आहे संसदेतील बहुमत पक्ष. प्रश्न 79, भारतात किती राज्य आहेत? भारतात किती राज्य आहेत? 28. प्रश्न 80, भारतात किती केंद्रशासित प्रदेश आहेत? भारतात किती केंद्रशासित प्रदेश आहेत? उत्तर आहे 8. तर आपण 20 प्रश्न कशाचे पाहणार आहोत? महाराष्ट्र विशेष आणि चालू घडामोडी. प्रश्न 81, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण आहेत? उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. प्रश्न 82, महाराष्ट्रातील सर्वात मोठे सरोवर. महाराष्ट्रातील सर्वात मोठे सरोवर. उत्तर आहे शिवाजी सागर. प्रश्न 83, गणेश उत्सवाचे जनक. गणेश उत्सवाचे जनक. उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न 84, महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिन कधी असतो? 1 मे. प्रश्न 85, मुंबईतील प्रसिद्ध हायकोर्ट कुठे आहे? मुंबईतील प्रसिद्ध हायकोर्ट कुठे आहे? उत्तर आहे फोर्ट. प्रश्न 86, महाराष्ट्राचे राज्य प्राणी. महाराष्ट्राचे राज्य प्राणी शेकरू आहे. प्रश्न 87, महाराष्ट्राची राज्यभाषा. महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती आहे? मराठी. प्रश्न 88, महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा जिल्हा कोणता आहे? अहमदनगर. प्रश्न 89, महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी कोणती? महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी कोणती आहे? उत्तर आहे गोदावरी. प्रश्न 90, पुणे कोणत्या नदीकाठी आहे? पुणे कोणत्या नदीकाठी आहे? उत्तर आहे मुळा किंवा मुठा.
प्रश्न 91, लोकसभेची संख्या महाराष्ट्रात किती आहे? लोकसभाची संख्या महाराष्ट्रात किती आहे? उत्तर आहे 48. प्रश्न 92, महाराष्ट्राचे राज्यचिन्ह. महाराष्ट्राचे राजचिन्ह कोणते आहेत? उत्तर आहे सत्य, धर्म, न्याय आणि शौर्य हे महाराष्ट्राचे राज्यचिन्ह आहे. प्रश्न 93, सह्याद्रीला दुसरे नाव काय आहे? सह्याद्रीला दुसरे नाव काय आहे? उत्तर आहे पश्चिम घाट हे सह्याद्रीला दुसरे नाव आहे. प्रश्न 94, कोयना प्रकल्प कुठे आहे? कोयना प्रकल्प कुठे आहे? कोयना प्रकल्प सातारा जिल्ह्यात आहे. प्रश्न 95, मुंबईतील सर्वात जुनी रेल्वे कोणती आहे? मुंबईतील भारताची सर्वात जुनी रेल्वे कोणती आहे? उत्तर आहे बोरीबंदर ठाणे. प्रश्न 96, महाराष्ट्रातील सर्वात मोठे विमानतळ. महाराष्ट्रातील सर्वात मोठे विमानतळ. तर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ. प्रश्न 97, अलीकडील चंद्रयान 3 यशस्वी लँडिंग वर्ष. अलीकडेच चंद्रयान 3 यशस्वी लँडिंग वर्ष कोणते आहे? उत्तर आहे 2023. प्रश्न 98, G20चे अध्यक्ष भारताकडे कोणत्या वर्षी आले? G20चे अध्यक्षपद भारताकडे कोणत्या वर्षी आले? उत्तर आहे 2023. G20चे अध्यक्षपद भारताकडे कोणत्या वर्षी आले? उत्तर आहे 2023. प्रश्न 99, ISROचे मुख्यालय कुठे आहे? ISROचे मुख्यालय कुठे आहे? उत्तर आहे बेंगळूर. प्रश्न 100, भारताचे सध्याचे पंतप्रधान. भारताचे सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, कारण की विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमधले प्रश्न खूप अत्यंत महत्त्वाचे आहेत, तर सर्वांनी पाठ.